म्हणून तुकाराम महाराजांची एक वैराग्याची विरक्तीची असलेली बुद्धी या ठिकाणी पाहायला मिळते. आणि त्याच दुसऱ्या बाजूला जर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार कराल तर छत्रपती शिवाजी महाराजांना माहिती आहे, स्वराज्याची स्थापना जरी आपल्याला करायची असली तरी त्याच्याकरिता साधू संतांचे आशीर्वाद मात्र आवश्यक आहेत. आत्तापर्यंत आपल्या संस्कृतीचा नियम चालत आलेला आहे, जो जो म्हणून मोठा राजा होऊन गेलेला आहे त्या प्रत्येक राजानं कुठल्या तरी साधूची सेवा केलेली आपल्याला पाहायला मिळते. राक्षसांचा का राजा असेना परंतु ते शुक्राचार्यांची सेवा करतात की नाही, याचा अर्थ राजा कुणी का असेना पण तो साधू महात्म्याची सेवा करतो. राजा कुणी पण असो तो सत्ता सांभाळत असताना साधू संतांची सेवा करतो असं म्हणण्यापेक्षा थोडं उलट बोलतो, जो सत्ता सांभाळत असताना साधू संतांची सेवा करतो त्यालाच तुम्ही राजा म्हणा. साधू संतांची सेवा त्याच्या अंतःकरणामध्ये भावना असली पाहिजे. मी जर राज्य सांभाळतो आहे तो सत्याच्या दृष्टीनं, पण या सगळ्या लोकांची मन धर्माकडे प्रवृत्त करणं हे या संतांचं काम आहे की नाही. आत्ताच्या वेळेला काही काही महिन्यापूर्वी 22 जानेवारीला प्रभू श्रीरामचंद्रांच्या मंदिराचं असलेलं उद्घाटन झालेलं आपण अयोध्येमध्ये पाहिलं. म्हणजे किती वर्षानंतर आपण म्हणत आलो 500 वर्षानंतर, 500 वर्षानंतर, 500 वर्षानंतर, मान्य आहे, पण 500 वर्षानंतर प्रभू रामचंद्र आपल्यामध्ये अवतीर्ण झाले, त्यांचं मंदिर झालं. पण 500 वर्षापर्यंत, ऐका, 500 वर्षानंतर मंदिर झालं, पण त्या 500 वर्षांपर्यंत प्रभुरामाची मूर्ती या सामान्य जनतेच्या अंतःकरणात ठसवण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते वारकरी संतांनी आहे. त्यांनीच जर ते काम केलं नसतं तर रामच कळाला नसता, आणि रामच कळाला नसता तर मंदिराचा प्रश्नच येत नव्हता. परंतु राम सदैव जिवंत राहावा, कृष्ण सदैव जिवंत राहावा म्हणून प्रत्येक वेळेला कीर्तनातून, प्रवचनातून, कथेच्या माध्यमातून ते राम सांगत राहिले. आपल्याला 500 वर्षापर्यंत राम ऐकायला मिळाले आणि 500 वर्षाच्या नंतर रामाचं मंदिर मिळालं. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तुकाराम महाराजांचंही त्यावेळेला एक स्वतंत्र स्थान होतं. तुकाराम महाराजांची भक्ती, तुकाराम महाराजांची कीर्ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या पर्यंत पोहोचते. आणि शिवाजी महाराजांना असं वाटतं की आपल्या ह्या स्वराज्यामध्ये कुणीतरी धर्माचं काम करणारा महात्मा असेल तर त्याचा गौरव करणं हे आपलं काम आहे, त्याचा आपण गौरव केला पाहिजे. मग कसा गौरव करावा? छत्रपतींच्या मनामध्ये आलं तुकोबाराय काहीतरी कार्य करतात की नाही. तुकाराम महाराज आपल्या स्वराज्याकरिता लोकांच्या मनामध्ये धैर्य निर्माण करून देण्याचं जर कार्य करत असतील तर त्या तुकाराम महाराजांच्या बद्दल अंतःकरणामध्ये कृतज्ञता निर्माण झाली पाहिजे आणि त्यांना काहीतरी छोटीशी गोष्ट आपण भेट म्हणून दिली पाहिजे. म्हणून शिवाजी महाराज प्रवृत्त झाले आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी एक अत्यंत मौल्यवान असा नजराणा तुकाराम महाराजांना भेट म्हणून पाठवून दिला. अत्यंत मौल्यवान, अत्यंत मौल्यवान नजराणा तेव्हा भेट म्हणून पाठवून दिला. त्याची गणना सांगताना असं सांगितलं जातं, छत्रपती शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराजांच्या काळात त्या नजराण्याची किंमत 80,000 रुपये एवढी होती. किती होती? ऐकताय ना? 80,000 रुपये. किती वर्षापूर्वी? जवळजवळ 350-400 वर्षापूर्वी त्याची किंमत 80,000 रुपये होती. 350-400 वर्षापूर्वी जर त्याची किंमत 80,000 असेल तर आत्ता त्याची किंमत किती होईल मला सांगा? मोजता येईल का आपल्याला? नाही, कितीतरी कोट्यवधी रुपयामध्ये त्याची किंमत होईल. परंतु तो नजराणा पाहिल्यानंतर तुकाराम महाराजांच्या अंतःकरणाला खंत होते आणि तुकाराम महाराज राहून राहून देवाला बोलायला लागतात, देवा हे असं का बरं केलंस? आम्ही जे भक्ती करतो ते काय याच्यासाठी करतो का? आम्ही याच्याने प्रसन्न नाही देवा. अहो तुम्हाला जर प्रसन्नता वाटत असेल तर तुम्हाला काहीतरी वेगळं करावे लागेल. त्या आलेल्या सेवकांना तुकाराम महाराजांनी सांगितलं, तुमच्या राजाने आमच्याकरिता हा जो नजराणा पाठवला आहे त्यांचा आम्ही आदर करतो, राजांचा पण आदर करतो आणि नजराण्याचा पण आदर करतो, पण कृपा करून हा नजराणा इथं ठेवू नका, कृपा करून हा नजराणा तुम्ही घेऊन जा, नजराणा तुम्ही घेऊन जा. ते सेवक म्हणायला लागले की छत्रपतींनी पाठवलेला नजराणा आहे, तुम्ही घेऊ नका, पण कमीत कमी एकदा नजर आणा, नजराणा एकदा नजर तर घाला त्याच्यावर, बघा तर सही कमीत कमी नजराण्याकडं. तुकाराम महाराज म्हटले आमची बघण्याची पण काही इच्छा नाही, तो आम्हाला नजराणा नाहीच पाहिजे तर नुसतं कशाला बघायचं, ज्या गावाला जायचंच नाही त्या गावचा रस्ताच कशाला विचारायचा, त्यामुळे मला तो नजराणा नको नको नको. मी कधी कधी गमतीनं म्हणत असतो, बरं झालं छत्रपती शिवाजी महाराजांनी तुकाराम महाराजांनाच नजराणा पाठवला, आमच्यासारख्याला नाही पाठवला, बरं झाला. आम्ही नाही तर म्हटलो नसतोच, अजिबात नाही म्हटलो नसतो, उलट अजून स्वीकारला असता, 4-5 फोटो काढले असते आणि चौकात बॅनर लावला असता, राजाकडून सन्मान. हाय की नाही मला सांगा? आपण लौकिकाच्या पाठी पळतो की नाही? छत्रपती शिवाजी महाराजांच्या नजराण्याकडे तुकाराम महाराज पाहत नाहीत आणि तुकाराम महाराज त्या सेवकांना सांगतात आम्हाला हा नजराणा नको. सेवक म्हणायला लागले, असं करू नका, तुम्ही जर नजराणा घेतला नाही तर राजा नाराज होईल, छत्रपती नाराज होतील. ते म्हटले नाही नाराज होणार. का नाराज नाही होणार? अरे तुम्ही नाही परत घेऊन गेलात ना, माझी इच्छा नाही म्हणून तुम्ही परत घेऊन गेला आहात ना, मग छत्रपतींना जाऊन सांगा की तुकाराम महाराजांची नजराणा घेण्याची इच्छा नाही. म्हटले अहो असं काय करता तुकोबा, अहो हा जो नजराणा पाठवलाय, तुम्ही एवढे दिवस सेवा करता, इकडं तिकडं कीर्तन करता, लोकांमध्ये जनजागृती करता, लोकांना एकत्र आणता, याच्या प्रित्यर्थ हा नजराणा पाठवलाय, तर तुम्हाला काहीतरी 4-2 सुखाच्या गोष्टी विकत घेता याव्या याच्याकरिताच हे तुमच्याकरता पाठवलंय, म्हणून तरी तुम्ही घ्या. तुकाराम महाराज म्हणतात सुखाच्या वस्तू याच्यावरच माझा विश्वास नाही म्हटले, कारण वस्तूच मुळात सुखाच्या नसतात. वस्तू जी प्रत्येक असते ती दुःखच वाढवण्याकरता कारणीभूत असते आणि ही वस्तू आम्हाला सुख देऊ शकत नाही. हो या तर सामान्य गोष्टी आहेत, परंतु अगदी अगदी या मृत्यू लोकातल्या अतिउच्च गोष्टी जरी आम्हाला प्राप्त झाल्या तरी त्या आम्हाला कधी सुखाच्या वाटत नाही. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी,
ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी.
तेथे दूषित झणी जडो देसी, तेथे दूषित झणी जडो देसी, आणि कन लगे माईक पदार्थ,
आणि कन लगे
माईक पदार्थ.
तेथे दुचिताने जडो देसी, तेथे
दुचित धनी
जडो देसी,
आणि कन लागे माईक पदार्थ, आणि कन लागे
लगे लगे
माईक पदार्थ.
ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दूषित झणी जडो देसी, तेथे दूषित झणी जडो देसी.
हा ब्रह्मादिक पद दुःखाची शिराणी, तेथे दुचिताने जडो देसी, तेथे दुचित धनी जडो
देसी. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी. यार हे दुःख देणार आहे सगळं, या सगळ्यातून दुःखच प्राप्त होत असतं. सेवक म्हटले असं नाही तुकोबा, तुम्हाला दुःख देण्याचा आमच्या राजाचा हेतू नाही. हा आमचा राजा पण ज्ञानी आहे ना, त्याला ही गोष्ट कळत नाही का? अहो तुम्ही जे काही प्रचार प्रसार करत असताना त्या सगळ्याचा विचारच आमच्या राजापर्यंत पोहोच झालेला आहे. आमच्या राजाला सगळे तत्व चांगल्या पद्धतीनं माहिती आहेत. त्यांच्या आईसाहेबांनी त्यांना रामायणातल्या, महाभारतातल्या, भागवतातल्या अनेक अनेक गोष्टी सांगून सांगून नीतितज्ञ बनवलेलं आहे. त्यांना सगळ्या नीती माहिती आहेत. नीतीनं वागणारा आमचा राजा आहे. म्हणून एखाद्या महात्म्याला वस्तूतून दुःख होईल अशी त्याची अजिबात अपेक्षा नसणार आहे. त्यामुळे तुम्हाला दुःख होण्याकरता नाही, तुम्हाला सुख व्हावं म्हणूनच त्यांना हा नजराणा पाठवलेला आहे. कृपया तुम्ही त्या नजराण्याचा स्वीकार करा. तुकाराम महाराज हात जोडून विनंती करतात, त्यांना सांगतात अगदी आम्हाला सुख व्हावं म्हणून जरी पाठवलं असेल तरी हा नजराणा आम्हाला नको. उलट तुम्ही राजाला जाऊन सांगा की आमच्या सुखाकरताच जर नजराणा पाठवला असेल तर तुम्ही पाठवलेला नजराणा आमच्या सुखाला कारण नाही. तुम्हाला जर असं वाटतच असेल की तुकोबारायांना सुख व्हावं तर तुम्ही काय करा, अभंगाचं पहिलं
आम्ही तेने सुख हो, आम्ही तेने सुख,
आम्ही तेने सुखे हो, आम्ही तेने सुखे,
आम्ही तेने सुख, आम्ही तेने सुख, आम्ही तेने सुख,
आम्ही तेने सुखे, आम्ही तेने सुखे, आम्ही तेने सुखे,
म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखे, म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखे, तुमचे रवित धन, हो तुमचे रवित धन.
म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखे, म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखे, तुमचे रवित धन, तुमचे रवित धन.
आम्ही तेने सुखे, म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखे, म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखे, म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखे.
आम्ही तेने सुखे, म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखे,
म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखे,
म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखे.
आम्ही तेणे सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. राजाला जाऊन आमचा निरोप कळवा. काय निरोप कळवा? आम्हाला जर सुख व्हावं असं तुम्हाला वाटत असेल तर या धनसंपत्तीतून आम्हाला सुख नाही. हे धन वगैरे आमच्या सुखाकरता कारणीभूत नाही. तुम्ही पाठवलेल्या धनाचा आम्ही आदर करतो, स्वीकार नाही करू शकत. आम्हाला जर सुख व्हावं अशीच तुमची इच्छा असेल तर तुम्ही एक काम करा, म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. आम्हाला सुख पाहिजे असेल तर तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा, आम्हाला सुख पाहिजे असेल तर तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. असं तुकाराम महाराज पण राजाला सांगतात आणि असं कीर्तनकार पण खाली बसलेल्या लोकांना सांगतो, आम्हाला सुख पाहिजे असेल तर तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. पण विठ्ठल विठ्ठल म्हणा हे सांगता सांगता जय विठ्ठल होतं तरी आपण म्हणत नाही. आहे की नाही? आपण बोलतो का? नाही. आपण विठ्ठल विठ्ठल सांगितलं तरी बोलतो का? बोलत नाही. टाळी वाजवा सांगितलं तरी वाजवतो का? वाजवत नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल. या अशा प्रकारच्या गोष्टीला इंग्रजीमध्ये स्वीट पॉइझनिंग असं म्हणतात. म्हणजे आपल्याला पाहिजे ती गोष्ट द्यायची आणि काढून घ्यायचं. आपल्याला काय पाहिजे तुम्ही टाळी वाजवा आणि भजन करा, तेवढंच आमच्या सुखाला कारणीभूत आहे. तुकाराम महाराजांनी सांगितलं तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. तुम्ही जर विठ्ठल विठ्ठल म्हटलात तर त्याचा आम्हाला आनंद आहे, त्याचा आम्हाला आनंद आहे. तुकाराम महाराजांना सेवकांनी विचारलं, हे असं कसं होईल? विठ्ठल विठ्ठल कोणी म्हणायचं? राजानं. आणि आनंद कोणाला व्हायचा? तुम्हाला. असं कसं होणं शक्य आहे? ही संगती कशी लावायची? तुकाराम महाराज म्हणतात याचं कारण असं आहे की राजाचं हित तेच प्रजेचं हित असतं. राजा सुखी प्रजा सुखी. राजाची जी स्थिती तीच प्रजेची स्थिती असते. राजा जर विचार करत असेल माझ्या प्रजेला सुख मिळावं तरच प्रजेला सुख मिळत असतं. राजा जर विचार करत असेल माझी प्रजा ज्ञानी व्हावी तरच प्रजा ज्ञानी होत असते. त्यामुळे तुमचे राजा म्हणजे एक जाणता राजा आहे, त्याला फक्त तुम्ही जाऊन सांगा तुम्हाला नामचिंतनाची साधना सांगितली आहे, विठ्ठल विठ्ठल म्हणा. आणि ते नाही म्हणणार नाहीत म्हणे, ते भगवंताचं भजन करतील. आणि भगवंताचं भजन केलं की सुख होतं हे समीकरणच आहे. देवाचं भजन आणि सुख हे समीकरण आहे.
प्रत्येक तुम्ही पहा, जीवनामध्ये सुख देणारी दुसरी कुठलीच गोष्ट या कलियुगात आत्ता तरी उपस्थित नाही. कोणती गोष्ट तुम्हाला सुख देते मला सांगा ना. कीर्तन झाल्यावर सांगा पाहिजे तर, आणि येऊन सांगा या एका प्रपंचातल्या गोष्टीनं मला सुख दिलेलं आहे असं मला सांगा. ते सुख म्हणजे काय, असं टेम्पररी नाही पाहिजे बरं का, परमनंट असलं पाहिजे. असं सुख कुठलं दिलं ते मला सांगा. कोणीच देऊ शकत नाही. का देऊ शकत नाही? मुळात आपण ज्याच्याकडून सुखाची अपेक्षा करत आहोत त्याचं स्वरूपच सुखाचं नाही, म्हणून ते सुख आपल्याला देऊ शकत नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
ते सुख आपल्याला देऊ शकत नाही असाच आपल्याला विचार सांगितला जातो की नाही. संसार दुःख मूळ चौकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ. संसार दुःख रूप आहे की नाही? संसार दुःख मूळ चौकडे इंगळ. संसार कसा आहे? दुःख रूप आहे की नाही? संसार दुःख मूळ चौकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ. संसार कसा आहे? दुःखरूप आहे. संसार दुःख मूळ चौकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ. संसार कसा आहे? दुःखमूळ आहे. मी असं का म्हटलं माहितीये का? अजून 10 चाली जरी लावल्या ना तरी शेवटी संसार दुःखमूळच आहे. त्याच्यात बदल होत नाही, त्याच्या स्वरूपात कुठलाच बदल होणार नाही. चाली लावतो तेवढ्या पुरतं बरं वाटतं, चाली ऐकताना सुखरूप वाटतं, तेवढी चाल झाली की परत संसार दुःखरूपच आहे. त्याच्या स्वरूपामध्ये बदल करण्याचं सामर्थ्य आतापर्यंत कुणालाच प्राप्त झालं नाही. संसार सुख देऊ शकत नाही. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल.
आणि म्हणून तर दुःखरूप असलेल्या सगळ्या गोष्टींचा त्याग करून भजन मार्गाला लागा असं आपल्याला सगळे साधू संत जागे करतात की नाही? उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरी नाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवे व्यथा जन्माच्या, पुढचं बोला. हा बस एवढी सगळी यादी लावून घ्या.
धनदारा पुत्रजा.
हे सगळे दुःख देणारे आहेत, हे सगळे दुःख देणारे आहेत, पण हे सगळे अभंग मात्र सुख देणारे आहेत. जर तुम्ही काकडा ऐकत असाल तर, नाही का बरवीकर, हा काकडा ऐकत असाल तर मग त्यांना सुख वाटत असतं. ते त्यांना काकडा ऐकायला सुख वाटतं आणि आम्हाला गायला सुख वाटतं. फार मागच्या वेळेला आमच्या बाळूकाकांकडे आम्ही गायला नाही तर रागवलेत बिचारे आणि परत आलेत की बाबा आम्हाला ते ऐकायचं म्हणून. म्हणून थोडं थोडं विचार करा त्याचा. वचन ऐका कमलापती,
वचन एका कमळापती,
वचन ऐका कमळापती,
माझी रंकाची विनंती, आ
कर जोडितो कथे काली, आपण वेद बळी.
कर जोडितो कथे
माझे चित्त तुझ्या पाया, माझे चित्त तुझ्या पाया,
माझे चित्त तुझ्या पाया, माझे चित्त तुझ्या पाया,
मिठी पडली पंढरी राया, मिठी पडली पंढरी राया, माझे
चित्त तुझ्या पाया, माझे चित्त तुझे पाया, माझे चित्त तुझ्या पाया, माझे चित्त तुझ्या पाया.
हे माझा रंग तुझे गुणी, म्हणे नामयाची जणी, म्हणे नामयाची जणी, म्हणे नामयाची जणी.
माझा रंग तुझे गुणी, म्हणे नामयाची जणी, म्हणे नामयाची जणी, म्हणे नामयाची जणी.
उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या.
धनदारा पुत्र जन, धनदारा पुत्र जन.
ए उठा पांडुरंगा प्रभात समयोपातला, प्रभात समयोपातला, वैष्णवांचा मेळा, वैष्णवांचा मेळा गरुडा पारी दाटला.
उठा पांडुरंगा प्रभात समय पातला, प्रभात समय पातला, वैष्णवांचा मेळा, वैष्णवांचा मेळा गरुड पारी दाटला.
आता कोठे धावे मन, तुमचे चरण देखिलिया, भाग गेला क्षीण गेला, अवघा झाला आनंद, भाग
गेला क्षीण गेला, भाग गेला क्षीण गेला.
हे योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजणी,
आयोगिया दुर्लभ तो म्या देखिला साजनी.
हे पाहता पाहता मनान पुरे धनी,
पाहता पाहता मनान पुरे धनी.
देखिला देखिला माय देवांचा देव, देखिला देखिला माय देवांचा देव.
देखिला देखिला माये देवाचा देव, देखिला देखिला माये देवाचा देव.
हे जळोतती येथे उपजविती अंतराय, उपजविती अंतराय, सायासाचे जोडी, सायासाचे जोडी माझे तुमचे पाय.
उपजविते अंतराय, उपजविते अंतराय, सायासाची जोडी, सायासाची जोडी माझे तुमचे पाय.
हे जळो माझे कर्म वाया, केली कटकटा, झाले तैसे तट नाही आले अनुभवा,
झाले तैसे तट नाही आले अनुभवा.
जंबू या द्वीपा माझी एक पंढरपूर गावा, धर्माचे नगर देखा विठो पाटील तयाचे नावा, चला जाऊ तया ठाया, काही भोजन मागाया, काही भोजन मागाया, विठोबाचा
धर्म जागो त्याचे चरणी लक्ष लागो, विठोबाचा धर्म जागो त्याचे चरणी लक्ष लागो.
ए जगजोगी जगजोगी जाग. आता जाग जाग पर्यंत आणलं की नाही, दोन चारच अभंग राहिलेत, कीर्तन संपलं की म्हणून घ्या, काकडं होऊन जाईल. तेवढंच आता शिल्लक राहिलेलं आहे. काकड्याची गंमत वेगळी आहे, काकड्याचा आनंद फार निराळा आहे. काकड्याकरिता आलं पाहिजे. काकडा ही वारकरी संप्रदायाची असलेली प्रमुख साधना आहे. काकड्याला माणसानं आलं पाहिजे. काकड आरती आहे, भगवंताला उठवण्याची असलेली साधना आहे. म्हणून भगवान परमात्म्याला उठवावं उठवावं. एक 4 वाजता तरी काकड्याची सुरुवात करावी. हा, आता ही गोष्ट वेगळी आहे की मुंबईतला देव जरा लेट उठतो, त्यामुळे आमची काकड आरती जवळजवळ एक 5:30 वाजता सुरू होते, पण हरकत नाही. काकड आरती 5:30ला जरी सुरुवात झाली तरी आमच्याकडे नाही नाही करून 250-300 माणसं सकाळी काकड्याला असतात. भरपूर मंडळी काकड्याला येतात. आणि हे काकड्याचं रूप थोडंसं बदलवण्याचं काम मी आता थोडंसं जबाबदारीने बोलतो, आयोजकांनी केलं पाहिजे. आयोजकांनी काकड्याला बोलवा ना तुम्ही, त्या सगळ्या गावातल्या प्रतिष्ठित लोकांना काकड्याच्या आरतीचा मान द्या. मान दिला की सगळे येतात, तुम्ही मान देत चला. काकड्याच्या आरतीचा मान द्या म्हणजे काकड्याला पण येतील, काकडाही होईल, देवाला उठवणंही होईल, साधना होईल. त्यामुळे त्यांना लोकांना बोलवत चला, नाहीतर ते ठरलेलंच आहे की नाही, काकड्याची वेळ सकाळी 4 ते 5 आणि काकड्याला माणसं पण 4 ते 5, असाच प्रकार झालेला आहे. त्याच्यामुळे थोडंसं ते बदलावं. आपण कुठं बोलत होतो? तुकाराम महाराज म्हणतात इथं कुठलीच गोष्ट सुख देण्याकरता कारणीभूत नाही. आम्हाला सगळं पाठ, संसार दुःख मूळ, चहूकडे इंगळ, सगळीकडे दुःख रूप आहे, दुःख बांधवडी आहे हा संसार वगैरे वगैरे प्रमाण पाठ आहेत. म्हणून या गोष्टी आपल्याला सुख देऊ शकत नाही. मग हे जर सुख देऊ शकत नसेल तर सुख कशाने मिळतं? भगवान परमात्म्याच्या नामस्मरणाने आपल्याला सुखाची प्राप्ती होते. म्हणून ते नामस्मरण तुम्ही करत चला. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
भगवंताकरिता नामस्मरण केल्यानंतर आपल्याला वेगळे प्रयत्न करावे लागत नाहीत. सुखही घरी येतं आणि भगवंत सुद्धा आपल्या घरी येतो की नाही? सुखे येतो घरा नारायण, सुखे येतो घरा
नारायण, सुखे येतो घरा नारायण, सुखे येतो घरा.
लगती सायास जावे नंतरा सुखे तो घर नारायण, सुखे तो घर नारायण.
न लगती सायास जावे वनांतरा, सुखे तो घर नारायण, सुखे तो घर नारायण.
सुखे येतो घरा नारायण न लगती सायास, बाकीचे सायास करावे लागत नाही. म्हणून राजाला सांगितलं की तुम्ही विठ्ठल विठ्ठल असं नामस्मरण करा. विठ्ठल विठ्ठल नामस्मरण केलं तर तुम्ही सुखी व्हाल आणि तुम्ही सुखी झालात तर आम्ही पण सुखी होऊ. एवढ्याकरिता तुमचं सुख हेच आमच्या सुखाचं कारण आहे, दुसरं काही नाही. तुम्ही सुखी म्हणजे आम्ही सुखी. ते एकदा अकबर बिरबलाच्या चरित्रामध्ये असं झालं म्हणे की अकबराचा स्वभाव होता प्रश्न करणं आणि बिरबलाचा स्वभाव होता त्याला समर्पक असं उत्तर देणं. आता बऱ्याचशा दिवसानंतर त्या अकबराने सगळ्यांकरिता एक प्रश्न उपस्थित केला. सगळ्यांना विचारायला लागला, काय मला आपल्या ह्या मंत्रिमंडळात बसलेल्या कुठल्याही विद्वानानं माझ्या प्रश्नाचं उत्तर देऊन दाखवावं. काय प्रश्न विचारता तुम्ही? सगळ्यांना विचारलं, माझा एकच प्रश्न आहे, या समस्त सभामंडपात, या समस्त आपल्या सभागृहामध्ये प्रत्येकाच्या मनामध्ये असलेली एकच इच्छा ती तुम्ही मला बोलून दाखवायची. एकच इच्छा प्रत्येकाच्या मनाला तेच वाटलं पाहिजे बरं का, असं तुम्ही मनातलं ओळखून दाखवा बरं. आता सगळे विद्वान म्हणायला लागले, नाही नाही बाबा, आपल्याला ओळखता येत नाही, चुकीचं ओळखण्यापेक्षा न ओळखलेलं बरं, कारण चुकीचं ओळखलं तर शिक्षा मिळेल की नाही. नाही येत, नाही येत, नाही येत, नाही येत करायला सांगितलं. अरे सगळ्यांच्या मनातलं कसं ओळखता येईल? एखाद्याच्या मनातलं कदाचित बायचान्स ओळखता आलं तर आलं, पण सगळ्यांच्या मनातलं असं जमत नाही. कसं काय ओळखायचं, कसं काय ओळखायचं? प्रश्न फिरता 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 बिरबलाकडे आला. बिरबलाला विचारलं, तुला तरी येतं का बाबा, प्रत्येक वेळा तूच उत्तर देतो, सांग बाबा आता तरी तुला येतं का उत्तर देता? सगळ्यांच्या मनातला असलेला एकच प्रश्न, प्रत्येकाला वाटणारी एकच भावना तू मला बोलून दाखव. राजाला विचारलं बिरबलाने, जर बोलून दाखवलं तर बक्षीस द्याल का? म्हणे हो, म्हणे बक्षीस देणार, मी तुमचा प्रधान आहे. अरे तरी तुला बक्षीस देतो, काही हरकत नाही, पण तू ओळखून तर दाखव. बिरबल म्हणायला लागला, राजेसाहेब आत्ता इथं जा आणि कुणाला पण विचारा, प्रत्येकाच्या अंतःकरणाला एकच इच्छा आहे, काय? माझा राजा सुखी झाला पाहिजे बस. राजा म्हटला, नक्की जाऊन तर विचारा. आता ते सगळ्यांकडे गेले आणि त्या प्रत्येकाला विचारलं, तुमची इच्छा हीच आहे का की आमचा राजा सुखी झाला पाहिजे? नाही बोलण्याची हिंमत कोणाची मला सांगा. नाही बोलायची कोणाची हिंमत नाही, कोणाची हिंमत नाही. या अर्थ काय, राजा सुखी झाला पाहिजे ही सगळ्यांची इच्छा असते. राजा सुखी झाला की प्रजा सुखी होत असते. तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा, तुम्ही सुखी व्हाल. तुम्ही सुखी झालो की आम्ही पण सुखी होणार, आम्ही तेणे सुखी, म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. म्हटलं ठीक आहे, मग आता हे एवढं ते सगळं राजानं धनसंपत्ती पाठवून दिली, त्याचं काय करायचं? म्हटले हे तुम्ही घेऊन जा, कारण या धनसंपत्तीला आमच्या लेखी कुठलीच किंमत नाही. अभंगाचं दुसरं चरण.
रवित धन तुमचे रवित धन,
तुमचे रवित धन,
तुमचे रवित धन.
तुमचे रवित धन, तुमचे रवित धन,
तुमचे रवित धन, तुमचे रवित धन.
ते मज मृत्तिके समान, ते मज मृत्तिके समान, तुमचे रवित धन, तुमचे रवित धन.
ते मज मृत्तिके समान, ते मज मृत्तिके समान, तुमचे रवित धन, तुमचे रवित
धन. तुमचे रवित धन, ते मज मृत्तिके समान, ते मज मृत्तिके समान, ते मज मृत्तिके समान.
तुमचे रवित धन, ते मज मृत्युके समान, ते मज मृत्युके समान, ते मज मृत्युके समान.
समान.